हॅलो, गुड मॉर्निंग, राम राम मंडळी. तर आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याचा पवित्र दिवस आहे आणि या दिवसाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा दिवस खूप पवित्र मानला जातो, कारण पुराणात असा उल्लेख आहे की ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे अगदी 3.5 मुहूर्तांपैकी एक हा मुहूर्त, हा आजचा दिवस मुहूर्त मानला जातो. आणि हे आपले मराठी नववर्षाचीही सुरुवात आजपासून झालेली आहे. तर बरेच नवीन उद्यम, व्यापार असे काही उद्योग असतात, त्यांची सुरुवात किंवा उद्घाटन या दिवशी केले जाते. तसेच वर्षभर काय आपल्याला संकल्प करायचा असेल, काय काय कामे करायची असतील, त्याचा संकल्प म्हणा किंवा ध्यास या दिवशी घेतला जातो किंवा संकल्प सोडला जातो असं म्हणूया. तर आता सध्याची परिस्थिती पाहता वातावरणात तापमान खूप वाढत चाललं आहे, सगळ्याच प्रकारचे प्रदूषण खूप वाढत आहेत आणि आपण यासाठी काहीतरी हातभार लावला पाहिजे, हे कुठेतरी थांबले पाहिजे. ही जी सृष्टी निर्माण केली आहे ब्रह्मदेवाने, आपण तिची झीज थांबवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण ह्या पावसाळ्यात भरपूर झाडे लावली पाहिजे. भरपूर म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने जर कमीत कमी 5 झाडे लावली आणि साधारण 2-3 वर्ष तरी त्यांची काळजी घेतली ना, तर खूप खूप हातभार लागणार आहे. तर मंडळी, आपण हा ध्यास घेऊया आणि वृक्ष लागवडीची गुढी उभारूया. या दिवसात आपोआप गोड खाण्याची इच्छा होते आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हटल्यावर घरोघरी पुरणपोळी, खीर किंवा मग बासुंदी, पुरीचा नैवेद्य दिला जातो. त्याचबरोबर कडुनिंबाचे पण या दिवशी खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की अमृतबिंदू पृथ्वीवर पडून उत्पन्न झालेले कडुलिंब शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असते. तर या दिवशी गोड खाण्याआधी कडुनिंबाची पाने, मिरी आणि गूळ घालून चटणी केली जाते आणि ती प्रत्येकाने थोडी थोडी खायची असते. ती बरीच कडू असते तशी, पण मग तिच्याने कदाचित पुढचा जो आपण हा गोडाचा स्वयंपाक खातो तर त्याला जास्त चव येत असावी आणि हा गोडाचं हे पक्वान्न पचवण्यासाठी ही कडू चटणी मदत करत असते, असं असतं.
वजन वाढण्याच्या भीतीपायी शरीराला आवश्यक असलेल्या मधुर रसाचे सेवन बंद केले जाते. त्यावेळी शरीराची प्रतिकारक शक्ती म्हणा, स्नायूंमधली ताकद, शरीराची काम करण्याची शक्ती कमी होत असते. आणि तसं पाहता प्रत्येक वस्तूत काही प्रमाणात साखर असतेच, पण कसं असतं की प्रत्येक पेशीला ऊर्जा मिळण्यासाठी थोडेफार गोडाचे सेवन पण गरजेचे असते. फार तर डायरेक्ट साखर टाकून पदार्थ न बनवता आपण फळांद्वारे किंवा कंदमुळांद्वारे जी साखर शरीराला मिळते ती आपण प्राशन करू शकतो नक्कीच, कारण गोडाशिवाय जीवन नाही असं म्हणतात. आणि या नवरसातील एक रस म्हणजे हा मधुर रस असतो आणि त्याच्या सेवनाचेही या दिवशी महत्त्व सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे बघा मंडळी, इथे आपली यथासांग पूजा करून गुढी उभारून झाली आहे. आता आमची ही छोटी वनश्री पण गुढीचं दर्शन घेण्यासाठी टेरेसवर आलेली आहे. तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन आहेत आणि ती पण सगळ्या एन्जॉय करत असते, सगळे आपले सण वार उत्सव. या दिवशी जीवाशिवाचे म्हणजे शिवशक्तीचेही मिलन होते असे म्हणतात आणि ते झाले की शक्तीचे उत्थान होऊन त्याला उत्सव म्हटले जाते. आणि ह्या उत्सव कुठलाही साजरा करायचा म्हणजे ध्वज उभारणे आलेच. त्यामुळे हा जो ध्वज म्हणजे गुढी आहे हे स्वामित्वाचे, विजयाचे प्रतीक म्हणूनही याकडे पाहिले जाते. आणि म्हणूनच या दिवशी आपण ध्वज उभारून वर्षभर काय काय करणार आहोत याची जणू मुहूर्तमेढच केली जाते. तर मंडळी, तुम्हीही यावर्षी आजपासून कुठला संकल्प केला आहे हे आम्हाला नक्की शेअर करा. आता इथे आम्ही गुढी खाली उतरवून घेतलेली आहे. तिला खीर, पुरणपोळी, सार भात, कुरडई, भजी वगैरेचा नैवेद्य देत आहोत. आणि अशा प्रकारे ही गुढी थंड करून घेतली असं म्हणतात. इथे आमची वनश्री पुन्हा आहेच. तर अशा प्रकारे हे आपला गुढीपाडवा आपण साजरा केला आहे. तर आज सुट्टीचाच दिवस होता, म्हटलं आता काहीतरी नवीन आपल्या व्ह्युअर्सबरोबर शेअर करूया. तर बघा, इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील तर हे आहेत कमंडलू भोपळे.
मला सोशल मीडियावरून याची बरीच माहिती मिळालेली होती आणि मी त्याला बरंच शोधत होती इथे आपल्या लोकल ठिकाणी, बाजारात म्हणा किंवा कोणी पेरला आहे का किंवा कुठे उगवला आहे का, पण कधीच कुठेच आढळत नव्हता. पण मग 4-5 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही साल्हेरला गेलो तर तिथे आम्ही फिरत होतो, भटकंती करत होतो, तर तेव्हा असेच लहान मुलं जंगलातून गावाकडे चालले होते आणि प्रत्येकाच्या खांद्यावर एक भोपळा दिसला मला आणि एकदम मला डोळे चमकल्यासारखं झालं की अरे, कमंडलू भोपळा मिळाला. मग मी एका मुलाला 10 रुपये दिले आणि त्याच्याकडे भोपळा मागितला, तर त्याने मला आनंदाने दिला. तो अगदी मागच्या वर्षीपर्यंत मी माझ्या गार्डनमध्ये सांभाळून ठेवला होता. आणि आता एक दिवस अचानक आमचे एक स्नेही जे आहेत दीक्षित आबा म्हणून, तर त्यांचा मला फोन आला की ताई, माझ्या घराच्या बाजूला एक पडीक प्लॉट आहे, तर त्याच्यात एक वेगळ्याच प्रकारचा भोपळा उगवला आहे. तर मग त्यांनी मला फोटो शेअर केल्यावर म्हटलं, हां, हा तर आपला कमंडलू भोपळाच आहे. मग मी त्यांना म्हटलं हे मलाच पाहिजेत सगळे. आणि त्यांनाही माझी हे असा हा जो माझा छंद आहे, हे असं गोष्टींचं संकलन करणे आणि त्याचा काहीतरी क्रिएटिव्ह वापर करणे, त्याच्यामुळे त्यांनी मला ते भोपळे काढून पाठवून दिले. तर मंडळी, हा भोपळा जो असतो हा चवीला अत्यंत कडू असतो, त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे तो खाल्ला जात नाही. पण त्याचा हा जो स्पेसिफिक आकार आहे, तर जुन्या काळात जे ऋषीमुनी जे होते ते जेव्हा प्रवास करत असत तर ते याच्यामध्ये पाणी, पिण्याचं पाणी साठवून नेत असत. ते कदाचित आकाराने अजून मोठे असावेत. हे एका पडीक प्लॉटमध्ये आणि यांची कुठली काळजी न घेतली गेल्यामुळे यांचा आकार थोडासा लहान आहे. तसेच यांचा दुसरा उपयोग असा असतो की काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स बनवण्यासाठी तंबोरा प्रकारातले वगैरे याचा वापर केला जातो. तर मी बघा इथे एक भोपळा तुम्हाला दाखवलेला आहे. त्याला जरा एक साधारण 1.5 1.75 इंचाचं होल करून आतल्या बिया कोरून काढून पोकळ बनवलं आणि आमच्या चिकूच्या झाडाच्या एका फांदीला तो टांगून दिला. मी याचा बर्ड नेस्ट म्हणून इथे वापर केलेला आहे, कारण कसं हे म्हणजे पक्ष्यांसाठी इको फ्रेंडली घर झालेलं आहे. बरेच लोक प्लास्टिकचे घरं लावतात, पण त्याच्यात जरा उष्णता जास्त असल्यामुळे पिलांना त्रास होतो. तर हे आपलं एक नैसर्गिक माध्यम झालं.
तसेच काही लोक याच्यात खालचा जो बेस आहे तो कट करून वरून त्याच्यात बल्ब सोडून लॅम्पसारखं पण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो. आणि काही जे कलाकार लोक असतात तर ते त्याच्यावर पेंटिंग करून वेगवेगळे आकार, चेहरे वेगवेगळे बनवू शकतात. तर असा हा भोपळा जो आहे, मला म्हणजे हा कुठे मिळेल, कधी मिळेल असं सारखं मला वाटत असायचं. पण मग बघा कसं असतं, आपल्या मनातली जी स्ट्रॉंग इच्छा असते तर सृष्टी पण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करते आणि कुठून तरी हे सगळ्या गोष्टी घडवून आणते असंच म्हणावं लागेल. कारण बघा ना, मी एक दोन भोपळे मिळतील का असा विचार करत होती, तर मला तर लॉटरीच लागल्यासारखं झालं. आता मी हे आमचे जे वृक्षमित्रांचा ग्रुप आहे तर त्यांना पण काही भोपळे वाटून देणार आहे आणि काहींमधल्या मी बिया पण संकलन करून ठेवल्या आहेत, तर त्या पण मी शेतात लावून अजून काही भोपळे तयार करता येतील ते बघेल. आणि याचा अजून काही उपयोग असेल, कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी.
जिज्ञासा.
चला तर मंडळी, आजचा दिवस आम्ही अशा पद्धतीने छान पार पाडला. तर अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही पुन्हा घेऊन येऊ आणि तुमचे एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
दिवस.